शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या कोथळा गावातील युवकांना वाद्यसाहित्य खरेदी करण्यासाठी व दापूर या अतिदुर्गम भागातील क्रिकेट खेळाडूंनी आयोजित केलेल्या खासदार चषकासाठी आणि ग्रामीण भागातील क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून केलेली आर्थिक मदत तसेच वनव्यामुळे घर जळालेल्या दलित विधवा महिलेला केलेली आर्थिक मदत हे म्हणजे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या दातृत्वाचं उत्तम उदाहरण आहे. केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या सूचनेनुसार त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या हद्दीतील कोथळा गावातील युवकांना व तरुणांना वाद्य साहित्य खरेदी करण्यासाठी आर्थिक भरीव मदत केली. या मदतीमुळे कोथळा गावातील युवक व तरुणांनी केंद्रीय मंत्र्यांचे आभार व्यक्त करत प्रभू रामचंद्र की जय व जय श्रीराम नावाने घोषणा दिल्या. तर अतिदुर्गम भागात असलेल्या दापूर येथील क्रिकेट खेळाडूंनी स्वयंस्फूर्तीने आयोजित केलेल्या खासदार चषकाला देखील यावेळी त्यांनी भेट दिली. आदिवासी खेळाडूंनी यावेळी केंद्रीय मंत्री पाटील व त्यांचे स्वीय सहाय्यक कापसे यांचे मनोमन आभार मानले. वनव्यामुळे शहापूर तालुक्यातील हजारे वहळोली येथील दलित महिला आशा राजेंद्र जाधव यांच्या जळालेल्या शेतघरावर भेट देऊन त्यांचं सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतीचा हात दिला. या प्रसंगी कोथळे येथील राजू भला, कृष्णावीर तुकाराम आगिवले, भास्कर खोडका, पांडुरंग वीर, विष्णू भगत, मधुकर भगत, तानाजी भगत, मंगळू खोडका, दापूर येथे सुरू असलेल्या खासदार चषकाच्या वेळी विठ्ठल पिंगळा, पिंटू वारे, भारत वारे, दिनेश सप्रे, शांताराम पिंगळे, चिमा वारे, प्रकाश वीर, नानू सप्रे, अरुण सप्रे आदी क्रिकेट खेळाडू उपस्थित होते. हजारे वेलोली येथील शरद हजारे, जयवंत हजारे, हरिश्चंद्र भगत, महादू भगत, अशोक वरकुटे यांनी केंद्रीय मंत्री यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांच्यासह वनव्यामध्ये जळालेल्या घराची प्रत्यक्ष पाहणी करून दलित विधवा महिलेला आर्थिक सहाय्य केलं. यावेळी महसूल विभागाचे तलाठी ओम शिसोदे यांच्याशी वार्तालाप करून तात्काळ शासकीय मदत देण्याच्या सूचना केल्या.
नमस्कार. अ, आज अ, आमच्या कोथळा गावात आमचा वाज वाज वाजवण्याचा बँड हा खराब झालेला होता. त्याच्यामुळं आम्ही अ, कपिल पाटील साहेब यांच्याकडे अ, कपिल पाटील साहेब यांच्याकडे आम्ही अ, प्रस्ताव टाकला. कपिल पाटील साहेबांनी आम्हाला आर्थिक मदत केली आणि अ, मोलाचे सहकार्य म्हणून अ, नंदकुमार कापसे त्यांचे पी ए यांनी आम्हाला खूप मदत केल्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.